लोकसभा निवडणुकांचा साठीचं मतदान महाराष्ट्रातलं पाच टप्प्यातलं पूर्ण झालेलं आहे आणि आता चार जूनला निकाल लागणार आहे आणि त्याची सर्वांनाच प्रतीक्षा लागलेली आहे. मात्र या निकालापूर्वीच आता महायुतीमध्ये काहीसं बिनसलं असल्याची चर्चा पाहायला मिळते. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये आता अंतर्गत धुसफूस निर्माण झाली आहे का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. कारण शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते gajanan kirtikar यांनी मागच्या काही काळामध्ये जी वक्तव्य केली होती, माध्यमांसमोर जी येऊन त्यांनी जी वक्तव्य केली होती, त्यामुळे आता महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस निर्माण झाल्याची चर्चा आहे. कीर्तिकरांनी आपल्या पक्षातले उमेदवार ravindra waikar यांच्याऐवजी आपल्या विरोधी उमेदवार म्हणजेच आपल्या लेकासाठी अमोल कीर्तिकर यांनाच कुठेतरी पाठिंबा दिला किंवा मदत केली असा आरोप भाजपकडून होत होता आणि आता तर शिंदे गटाकडून सुद्धा याला दुजोरा मिळाला असल्याचे संकेत पाहायला मिळते. आणि भाजप असेल किंवा स्वतः शिंदे गटातल्याच काही शिंदे गटातल्याच काही लोकांकडून आता gajanan kirtikar यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा सूर उमटलेला पाहायला मिळतोय. आणि पक्षविरोधी कारवाई या gajanan kirtikar यांनी केलेल्या आहे, त्यांच्यामुळे ही कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी असा आता अंतर्गत एक आवाज पक्षातून निर्माण झालेला आहे. कीर्तिकरांवर कारवाई करण्याची मागणी भाजप सुद्धा करत होते आणि भाजप पाठोपाठ आता शिंदे गटाकडून सुद्धा ही कारवाईची मागणी होऊ लागली आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून आता gajanan kirtikar यांच्यावर कारवाई होणार का असा एक मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. जी शिवसेनातून जी मागणी होते त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कसा रिस्पॉन्स देत आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून म्हणजे जेव्हापासून लोकसभा निवडणुकांसाठीचं प्रचार सुरू झाला आणि तेव्हापासूनच gajanan kirtikar यांनी जे वक्तव्य केलेले आहे त्यामुळे gajanan kirtikar यांची पक्षातून हकालपट्टी केली जाईल का अशी चर्चा रंगू लागलेली होती. मात्र ही कारवाई कधी होणार याबाबत सुद्धा स्पष्टता नव्हती. कारवाई होणार हे कुठेतरी जवळपास निश्चितच मानलं जात होतं, पण ही कारवाई नेमकी कधी होणार या याबाबत सुद्धा काही काही प्रमाणात शंकाच होती. आता मात्र याबाबत नवीन माहिती समोर येते आहे की gajanan kirtikar यांच्यावर लोकसभेचा जो निकाल आता येणार आहे त्या निकालापूर्वीच गजानन कीर्तिकरांवर कारवाई होणार आहे असं जवळपास निश्चित मानलं जातं. निकालापूर्वीच शिंदे गटाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे gajanan kirtikar यांचा निकाल लावणार असं आता बोललं जात आहे. कीर्तिकर यांच्यावर कारवाईचा निर्णय हा येत्या दोन ते तीन दिवसात घेतला जाईल अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आणि आमदार sanjay shirsat यांनीच दिली असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकांचा निकाल लागण्याआधीच आता कीर्तिकरांवर निर्णय होण्याची चिन्ह दिसत आहेत. लोकसभा निवडणुकांच्या काळात जी त्यांनी वक्तव्य केली होती त्यामुळे त्यांच्या आता अडचणी वाढ वाढताना दिसत आहेत. खरं तर वायव्य मुंबई हा जो लोकसभा मतदारसंघ आहे इथे gajanan kirtikar यांच्या विरोधात त्यांचाच त्यांचेच चिरंजीव अमोल कीर्तिकर हे उभे ठाकले होते. ही लढाई पिता पुत्रांची अशी आमने सामने इथे झाली होती. मात्र मतदान संपताच शिंदे गटाचे हे gajanan kirtikar यांनी आपल्या मुलाचा जर का या निवडणुकीत विजय झाला तर एक बाप म्हणून मला आनंदच होईल असं म्हटलं होतं. इतकंच नाही तर याच मतदारसंघात अमोल कीर्तिकर यांच्या विरोधात शिंदे गटाचे उमेदवार म्हणजेच ravindra waikar यांना इथं उमेदवारी मिळाली होती आणि ते इथं उमेदवार म्हणून उभे होते. मात्र असं असलं तरी ravindra waikar हरले काय किंवा जिंकले काय यामध्ये माझा काय दोष, मी मी त्यांचा प्रचार करण्याचं काम केलेलं आहे असंही विधान कीर्तिकरांनी केलं होतं आणि त्याचाच कुठेतरी संदर्भ हा असा जोडला जात होता की gajanan kirtikar यांनी आपल्या मुलासाठी या निवडणुकीत मत मदत केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं सांगितलं जात होतं. त्यामुळे आता एकनाथ शिंदे gajanan kirtikar यांच्यासारख्या एका पक्षातल्या एका ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्यावर नेमकी कुठली कारवाई करतायत किंवा त्यांची पक्षातून हकालपट्टी करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे किंवा त्यासाठी त्यांना किती काही काळासाठी तरी निलंबित करणार का अशाही चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे एकनाथ शिंदे आता नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.